प्रेक्षको नमस्कार, आपण पाहताय आपलाआवाज. 31 जानेवारी 2026 पूर्वी निवडणुका घेण्याचे थेट आदेश सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिलेले आहे. नगरपालिका, पंचायत समिती, महानगरपालिका, जिल्हा परिषद या सर्व निवडणुका अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पूर्वी घेण्याचे थेट आदेश सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला देत थेट निवडणूक आयोगाची कान उघडणी केली आहे. याआधी देखील सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला 4 महिन्यांची मुदत दिली होती, परंतु या 4 महिन्यामध्ये निवडणूक आयोगाला ह्या निवडणुका घेण्यामध्ये अपयश आले. अनेक कारणे यावेळेला निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाने दिली. यामधील प्रमुख कारण EVM machine ह्या कमी पडतील, याचबरोबर प्रभाग रचना अजून होणे अद्याप बाकी आहे, तर काही शाळांमध्ये अद्यापही परीक्षा सुरू असल्याचे अशी अनेक कारणे यावेळेला निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाला देत त्या ठिकाणी मुदतवाढीची मागणी केली. यावरती थेट निवडणूक आयोगाचे कान उघडत सर्वोच्च न्यायालयाने ही शेवटची तुम्हाला मुदत दिली जात आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये 31 जानेवारी 2026 पूर्वी या सगळ्या निवडणुका घेण्याचे या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहे. आपण पाहतोय की साधारणतः ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा असेल किंवा नोव्हेंबरचा पहिला आठवडा असेल, यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका पार पडतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. जरी सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2026ची मुदत दिली असली तरी निवडणूक आयोगाच्या धोरणानुसार या सर्व निवडणुका अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या 3 टप्प्यात पार पडतील. आपण जर पाहिलं तर साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका ऑक्टोबरच्या शेवटचा आठवडा किंवा नोव्हेंबरचा पहिला आठवडा यामध्ये पार पडण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. यानंतर मात्र नगरपालिकेच्या ह्या निवडणुका होतील. म्हणजेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जर का आपण निवडणुका पाहिल्या तर ग्रामीण भागातलं राजकीय वातावरण हे त्या ठिकाणी तापणार आहे. तर त्यानंतर अर्ध शहरी भाग ज्याला म्हणून ओळखला जातं त्या म्हणजे नगरपालिका. साधारणतः डिसेंबर किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका पार पडतील. तर त्याच दरम्यान काही दिवसांच्या अंतराने महानगरपालिकेच्या निवडणुका अर्थात त्यामध्ये मग पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका असेल, या सगळ्यात ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत ह्या 31 जानेवारी 2026 पूर्वी पार पडतील अशी दाट शक्यता सध्या निर्माण झालेली आहे. त्या पद्धतीने आत्ता निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेच्या कामाची सुरुवात देखील केलेली आहे. आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषदेचा आपण जर का सुरुवातीला विचार केला तर पुणे जिल्हा परिषदेचं जे अध्यक्षपदाचं आरक्षण आहे ते सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. त्यामुळे निश्चितच जिल्हा परिषदेची सुरुवातीची होणारी ही निवडणूक या ठिकाणी चुरशीची होणार आहे, कारण अनेक इच्छुकांनी या ठिकाणी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे. आपल्या आपल्या असणाऱ्या गटामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आपल्या मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. आपल्यालाच त्या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठी आपल्या असणाऱ्या त्या ठिकाणी नेत्यांकडे त्यांचे त्या ठिकाणी धावपळ सुरू आहे, त्या ठिकाणी सेटिंग सुरू आहे. खरं तर अजून बरंच काही पाणी जायचं आहे. सुरुवातीला फक्त अध्यक्षपदाचं त्या ठिकाणी सोडत झालेली आहे. अध्यक्षपद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्या ठिकाणी असणार आहे. अद्यापही पुणे जिल्ह्यातल्या असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये त्या ठिकाणी कुठली सोडत होणार आहे, कोणत्या गटातून कोण असणार आहे, स्त्री असेल पुरुष असेल, अनेक त्या ठिकाणच्या आरक्षणाच्या सोडती अद्यापही होणे बाकी आहे. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की येत्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या 3 टप्प्यात घेण्याच्या सध्या तयारीमध्ये निवडणूक आयोग दिसत आहे. ज्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचे कान टोचलेले आहे त्या पद्धतीने आता यापुढे कोणतीही मुदतवाढ न देता थेट 31 जानेवारी 2026 पूर्वी ह्या निवडणुका कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाला कोणतेही कारण न देता घ्यावेच लागतील अशी सध्याची स्थिती आपल्याला दिसते. ज्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या निवडणुका होतील, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये नगरपालिका आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महानगरपालिका अशा निवडणुका होतील. ज्या पद्धतीने काल सर्वोच्च न्यायालयाने कानउघडणी केल्यानंतर काही राजकीय प्रतिक्रिया समोर आल्या, त्यामध्ये आपण जर का पाहिलं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी थेटपणे कुठल्याही परिस्थितीत सध्या भारतीय जनता पार्टी म्हणजे जे राज्यात आणि केंद्रात सत्तेत आहे ते ह्या निवडणुका घेऊ पाहत नाही आहे. कारण ज्या पद्धतीने आरक्षणाचा मुद्दा असेल, ज्या पद्धतीने अनेक मुद्दे सध्या समोर येताना दिसत आहे आणि कुठेतरी राज्यामध्ये असलेल्या सरकारची कोंडी ही होताना दिसत असल्या कारणाने भारतीय जनता पार्टी असेल, महायुती सरकार असेल, यांच्या कुठेतरी पायाखालची वाळू सरकलेली आहे, जनाधार त्यांच्याबरोबर नसेल अशा पद्धतीचं, त्यामुळेच कुठेतरी ह्या महानगरपालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका सध्या तुर्तास लांबणीवर टाकण्याचा घाट हा घातला जात आहे अशा पद्धतीचं देखील त्या ठिकाणी थेट आरोप प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांच्या वतीने करण्यात आले. तर बावनकुळे जे मंत्री आहेत त्यांनी थेट सांगितले की यावेळी कुठल्याही प्रकारच्या निवडणुका जरी झाल्या तरी आमचीच त्या ठिकाणी सत्ता असेल, कुठल्याही निवडणुकीला आम्ही सामोरे जायला तयार आहोत, आमची त्या पद्धतीची तयारी झालेली आहे. जे काही गाईडलाईन सर्वोच्च न्यायालयाने आखून दिलेल्या आहेत त्या गाईडलाईनचा परिपूर्ण त्या ठिकाणी आम्ही पालन करत आहोत. ज्या वेळेला निवडणूक आयोग ह्या निवडणुका घेईल त्यावेळेला आमची देखील तयारी पूर्णपणे ह्या निवडणुका लढण्याची असेल. या आधी झालेल्या राज्यातल्या विधानसभा निवडणुका असतील यामध्ये संपूर्ण त्या ठिकाणच्या मतदारांनी आम्हाला जनाधार दिला, यामुळेच महायुतीचं सरकार हे सत्तेत आलेलं आहे आणि आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील 100% मतदार हा आमच्या पाठीशी उभा राहील आणि त्या ठिकाणी अनेक महानगरपालिका असतील, अनेक जिल्हा परिषद असतील, त्या ठिकाणी आमची सत्ता आलेली असेल असं देखील बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
एकंदरीतच आपण जर का पाहिलं तर अशा अनेक महानगरपालिका असतील किंवा अनेक जिल्हा परिषद निवडणुका असतील, त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मग आपण जर का महानगरपालिका पाहिल्या किंवा नगरपालिका पाहिल्या तर त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहे, तर काही ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य नाही आहे. त्यामुळं प्रशासकीय कामकाज गेल्या अनेक वर्षापासून सुरू असल्या कारणाने अनेक नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या काहीशा सुटलेल्या नाही आहेत. कारण जो संवाद नागरिक आणि प्रशासक यांच्यामध्ये व्हायला पाहिजे, कारण याचा मधला जो दुवा असतो तो दुवा असतो हे सगळे लोकप्रतिनिधी जे लोक निवडून देत असतात. मागच्या अनेक वर्षांच्या या निवडणुका रखडल्या कारणाने कुठेतरी शहराचा विकास रखडला, कुठेतरी ग्रामीण भागाचा विकास रखडलेला आहे असं या ठिकाणी म्हणावं लागेल. खरं तर या संपूर्ण ज्या काही निवडणुका काही दिवसांपासून लांबणीवर पडल्या याला मुख्य कारण अनेक वेगवेगळे दिले गेले, परंतु खरंच कारण काय असेल, तुम्हाला याबद्दल काय वाटते, तुमच्या काय मत आहे की खरंच 31 जानेवारी 2026 पूर्वी या निवडणुका होतील का, की पुन्हा एकदा काहीतरी वेगळे कारण निवडणूक आयोग देऊन परत ह्या निवडणुका लांबणीवर टाकेल? कारण एक गेल्या 20 वर्ष मी पत्रकारिता करत असताना माझ्या राजकीय आणि विश्लेषक या सगळ्या गोष्टीतून मी जो काही ॲनालिसिस करतोय, जे काही मी सगळ्या परिस्थिती पाहतोय, त्यामुळे निश्चितच मला असं वाटतंय की 31 जानेवारी 2026 पूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडाव्याच लागतील. कारण थेटपणे त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने कान उघडणी करत त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला धारेवर धरलेलं आहे आणि 3 टप्प्यात का होत नाही, निवडणूक आयोगाला ह्या निवडणुका घ्याव्याच लागतील. याबाबत तुमचे काय मत आहे, तुम्हाला काय वाटतंय की जाणीवपूर्वक निवडणूक आयोग या ठिकाणी मुदतवाढ मागून घेतलेली आहे किंवा यामध्ये सत्ताधारी महायुतीचा काही त्यामध्ये घाट त्यांनी घातलेला आहे, याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी व्यक्त व्हा. ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा आपलाआवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.